आज आपण बघणार आहोत वर्गमूळ कसं काढायचं. इथे आपण एक ते दहा संख्यांचं वर्ग लिहून घेतलेला आहे आणि हे वर्ग आपले पाठच पाहिजे तरच आपण पुढच्या संख्यांचे वर्ग मूळ काढू शकतो. मोठ्यात मोठ्या संख्यांचे वर्गमूळ कसे काढायचे? संख्या आहे पाचशे एकोणतीस, वर्गमुळाचं हे चिन्ह आहे, या चिन्हामध्ये टाकलं म्हणजे त्या संख्येचं आपण वर्गमूळ काढत आहोत. आता यातला शेवटचा अंक एकक स्थानचा अंक आहे नऊ. या ठिकाणी जर आपण बघितलं तर नऊ कुठे येतात? तीनचा वर्ग नऊ येतो आणि सातचा वर्ग एकोणपन्नास म्हणजे इथेही नऊ येतो. मग याचा अर्थ असा झाला की इथे जर नऊ आहेत, एक तर इथे तीन येतील एकक स्थानी किंवा सात येऊ शकतात. आता याच्या पुढची संख्या आपण बघणार आहोत. इथली संख्या आहे पाच आहे. पाच पेक्षा लहान वर्ग कोणत्या संख्येचा आहे? लहान संख्या आहे चार. चार हा कोणाचा वर्ग आहे? दोनचा वर्ग चार. म्हणजे इथे एक तर ही संख्या तेवीस असेल किंवा ही संख्या सत्तावीस असेल, या दोघांपैकी एक संख्या असेल. आता ती सिलेक्ट करायची कशी काय? तर हा जो दोन आहे त्या दोन ला त्याच्या पुढची संख्या कोणती आहे? तीन. तीनने आपण गुणणार आहोत. बेत्रिक सहा येतात. मग आता हे जे सहा आहेत आणि हे पाच, तर आता हे सहा पेक्षा पाच कसे आहेत? लहान का मोठे? लहान आहेत, म्हणून आपण ही संख्या घेणार आहोत. मग आपलं उत्तर किती आलं? तेवीस. तेवीसचा जर वर्ग केला तर त्याचं उत्तर येतं पाचशे एकोणतीस. एक अजून एक मोठी संख्या बघूया, दोन हजार एकशे सोळा. आता इथे शेवटी किती आहेत? सहा आहेत. इथे सहा कुठे दिसतात मला सांगा तुम्ही? चारचा वर्ग सोळा दिसला, इथे सहा आहेत, इथे सहा आहेत, म्हणजे एक तर हा चारचा वर्ग असेल किंवा सहाचा वर्ग असेल, म्हणजेच एकक स्थानी एक तर चार असतील किंवा सहा असतील. आता आपण पुढचा अंक बघणार आहोत. इथे आपण बघणार आहोत एकवीस. एकवीस पेक्षा लहान संख्या घ्यायची आहे, एकवीस पेक्षा मोठी संख्या घ्यायची नाही. एकवीस पेक्षा लहान म्हणजे याच्या वरती. मग हे घेणार आहोत आपण सोळा. कितीचा वर्ग आहे? चारचा वर्ग आहे. म्हणजे एक तर हे चौवेचाळीस असतील किंवा हे असतील सेहेचाळीस. पण हे सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला चारच्या पुढची संख्या त्यांनी गुणाकार करायचा आहे. चारा पंचे वीस. आता हे वीस हे एकवीस पेक्षा, ह्या वीसापेक्षा हे एकवीस मोठे आहेत का लहान आहेत? मोठे आहेत, म्हणून आपण मोठी संख्या घेणार सेहेचाळीस. मग याचं उत्तर आहे सेहेचाळीस. अशा पद्धतीने आपण मोठ्यात मोठ्या संख्यांचे वर्गमूळ काढू शकतो.